shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
हिंदू धर्मात अमावास्या तिथीला खूप महत्त्व आहे. पितरांना प्रसन्न करण्यासाठी अमावास्या तिथी देखील विशेष मानली जाते. यंदा वर्षातील पहिली शनि अमावास्या शनिवारी म्हणजेच एकोणतीस मार्चला येत आहे. या यावेळी सूर्यग्रहण अमावास्या तिथीला होत असून हा दिवस शनिवार आहे. शनिवारी येणाऱ्या अमावास्येला शनि अमावास्या किंवा शनैश्चरी अमावास्या म्हणतात. ही शनैश्चरी अमावास्या ही दोन हजार पंचवीस सालची पहिली अमावास्या आहे. या तिथीला शनिदेवाची पूजा केल्याने शनिदोष, साडेसाती, धैयाचे अशुभ प्रभाव कमी होतात आणि शनिदेवाच्या आशीर्वादाने जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. स्कंद, पद्म आणि इतर अनेक पुराणानुसार फाल्गुन महिन्यात येणाऱ्या शनी अमावास्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान, पिंडदान आणि तर्पण केल्याने व्यक्तीची सर्व पापे नष्ट होतात. शनिदेव आणि महादेवांची पूजा करून शनी अमावास्येच्या दिवशी दान केल्याने अनेक यज्ञाच्या बरोबरीचे पुण्य प्राप्त होते. तसेच या तिथीला तर्पण आणि श्राद्ध केल्याने पितर प्रसन्न होतात आणि पितृदोषापासून मुक्ती मिळते. तसेच शनी अमावास्येच्या दिवशी शनिदेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी काळे तीळ, मोहरीचे तेल, उडीद डाळ इत्यादी शनीशी संबंधित वस्तू दान करणे आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. अमावास्या तिथीला आपल्या पितरांसोबत माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसेच या दिवशी काही प्रभावी उपाय केल्याने आपल्या जीवनामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहे, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये सुद्धा मदतही मिळत असते. आणि म्हणूनच शनी अमावास्येच्या दिवशी तुम्ही कोणतीही सेवा नाही केली तरीही चालेल, पण आपल्या पितरांसाठी इथे लावा फक्त असा एक दिवा. हा दिवा लावल्यामुळे आपले पितर आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद ते देणार. ते त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय की याला सेवासुद्धा म्हणू शकतो, जी प्रत्येकाने शनी अमावास्येच्या दिवशी करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. शनी अमावास्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर पवित्र नदी किंवा तलावावर स्नान करावे. आता हे शक्य नसेल तर घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करावे. स्नान आणि ध्यान केल्यानंतर व्रताचा संकल्प करावा. देवघरात दिवा लावावा आणि सूर्यदेवाला जल अर्पण करावे. या दिवशी सकाळी लवकर शनी मंदिरात जाऊन स्वच्छता करावी.
तसेच विधिवत पूजा करा आणि मोहरीच्या तेलात काळे तीळ मिसळून शनिदेवांवर अभिषेक करा. पितृदोषासंबंधित कार्य करा आणि त्यांच्यासाठी तर्पण करा आणि पितरांच्या नावाने दान करा. या दिवशी शनिदेवाला निळी फुलं अर्पण करा आणि शनी चालिसा किंवा शनी स्तोत्राचे पठण करा. शनी अमावास्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. तसेच शनी मंत्राचा जप करावा. ओम श शनैश्चराय नमः, ओम श्री ह्रीं क्लीं श्री शनैश्चराय नमः, ओम प्रा प्री प्रो सह शनैश्चराय नमः. या मंत्राचा पाच, सात, अकरा किंवा एकवीस वेळा आपल्याला जप हा करायचा आणि शनी आरती आपल्याला करून घ्यायची आहे. या रीतीने आपल्याला पूजा आणि सेवाही करून घ्यायची आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार पूर्वजांच्या सदोष कर्माची फळं त्यांच्या वंशजांना भोगावी लागतात. यालाच आपण पितृदोष म्हणतात. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनात अनेक प्रकारचे दोष असतात. त्यापैकी एक म्हणजे पितृदोष. ज्या व्यक्तींचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या आपल्या जीवनात निर्माण होतात. या दोषामुळे कुटुंबात अस्वस्थता, प्रगतीत अडथळे, अचानक आजारपण, संकट, संपत्तीची कमतरता, सर्व सुखसोयी असूनही मनातील असंतोष इत्यादी अडचणी येतात. त्याचबरोबर आपली मुलं हट्टीपणा करतात, चिडचिड करतात, आजारी पडतात, खूप शिकलेली आहेत पण आपल्या मुलांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही, त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असतील तर प्रत्येकाने आवर्जून आपल्या पितरांकरता असा हा एक दिवा जो आहे तो लावायचा आहे. या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे, पण हा दिवा आपल्याला कणकेपासून तयार करायचा आहे, कारण सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ दिवा हा कणकेचा असतो. तर आपल्याला काय करायचं, कणिक मळायचं, मळताना त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद घालायची आणि त्यापासून आपल्याला एक दिवा हा तयार करून घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची. अशा रीतीने आपल्याला चार दिशेला चार लांब वाती ह्या टाकायच्या. तर अर्थात काय, तर आपल्याला एक चौमुखी दिवा जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल हे घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे आहेत. त्या तांदळावर आपण हा जो दिवा तयार केलेला आहे तो आपल्याला ठेवायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे आणि दोन अगरबत्तीसुद्धा प्रज्वलित करून घ्यायच्या आहेत. आता हा चौमुखी दिवासुद्धा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आणि हा तिन्ही वस्तू घेऊन जायच्यात आपल्या घरामध्येच दक्षिण दिशेला, कारण दक्षिण दिशा ही आपल्या पूर्वजांचं निवासस्थान मानलं जातं.
आपल्याला हा चौमुखी दिवा तसेच एक ग्लासभर पाणी आणि दोन अगरबत्ती दक्षिण दिशेला ठेवून घ्यायचे आहेत. आता हात जोडून जर तुम्हाला तुमच्या पित्रांचं नाव माहिती असेल तर त्यांचं स्मरण करा. आता नाव माहिती नसेल तर आपल्याला एकशे आठ वेळा ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. आपल्याला हात जोडून त्यांना मनोभावे प्रार्थना करायची, आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची क्षमा याचनाही करून घ्यायची आहे. तसेच यापुढे त्यांचं आपल्याला स्मरण राहील असं आपल्याला मनोभावे बोलायचं आहे. तसेच या दिव्याला आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याला सुद्धा नमस्कार करायला लावायचा आहे आणि त्यांच्याकडनं सुद्धा आपल्याला ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप हा करून घ्यायचा आहे. असा हा दिवा दक्षिण दिशेला लावल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देत असतात. संपूर्ण रात्रभर हा दिवा तसेच हा ग्लासभर जे पाणी आहे ते आपल्याला दक्षिण दिशेलाच आपल्या घरामध्ये ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर स्नान करायचे आणि त्यानंतर आपल्याला हे जे पाणी आहे तसेच हा जो दिवा आहे त्याचबरोबर त्या दिव्याखाली जे धान्य आहे ते आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचे, जेणेकरून तिथे असणारे पशु पक्षी कीटक हे धान्य खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं. हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. प्रत्येक अमावास्येला हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण असं म्हटलं जातं अमावास्येच्या दिवशी आपले पित्र मृत्यूलोकातून या भूतलावर येत असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणते सेवा किंवा कोणते उपाय हे करत आहेत. आणि जर असा हा दिवा आपल्या पित्रांकरता आपण आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला लावला तर त्यामुळे आपले पित्र हे आपल्यावर प्रसन्न होणार आहेत आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.